राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाचा ठराव दोन्ही विधिमंडळांनी पास करून केंद्राला पाठविला आहे. त्यामुळे नाव तर दिबांचेच देणार, अन्य नावाचा विचारही नाही, असे ठाम आश्वासन केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज दिले. राजेश गायकर कामोठे, विनोद म्हात्रे जासई, किरण पवार कोलीकोपर, शरद ठाकूर धुतुम यांनी आज केंद्रीय उड्डाण मंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांची विमानतळ नामकरणाबाबत मुंबई येथे भेट घेतली. लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्याबाबत राज्य शासनाचा ठराव नागरी विमान उड्डाण मंत्रालयात पाठवण्यात आला. मात्र विमानतळ सुरू होण्यापूर्वी सदर नामकरणाची घोषणा कधी होणार हे जाणून घेण्यासाठी या नामकरण कार्यकर्त्यांनी आज केंद्रीय मंत्र्यांची नवीन नरिमन पॉईंट येथील भाजप प्रदेश मुख्यालयात आयोजित जनता दरबार भेट घेतली. श्री विनोद म्हात्रे यांनी याबाबतचे एक निवेदन केंद्रीय मंत्र्यांना दिले. त्यावर श्री राजेश गायकर यांनी नामकरण कधी घोषित होईल याबाबत केंद्रीय मंत्र्यांना विचारणा केली. यावर मंत्री महोदयांनी प्रधानमंत्री कार्यालयाकडून केंद्रीय कॅबिनेटकडे सदरचा प्रस्ताव पाठविला असून केंद्रीय कॅबिनेटची मंजुरी मिळताच तो आमच्याकडे मंत्रालयाकडे परत येईल अशी घोषणा होईल असे सांगितले. श्री विनोद म्हात्रे यांनी यावर विमानतळास अन्य नावाचा विचार होतोय का अशी चर्चा काही लोक करीत असल्याचे सांगितले. यावर केंद्रीय मंत्र्यांनी माननीय दिबा पाटील या व्यतिरिक्त अन्य कुठल्याही नावाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडून आलेला नाही आणि केंद्राचाही अन्य कुठल्याही नावाचा विचारही नसल्याचे यावेळी ठामपणे सांगितले.
शिवाय दुसरं नाव कुठलंही येणार नाही, काळजी करू नका. तेच देणार, नाव दुसरं होणार नाही.